मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळाला अनन्यसाधारण महत्त्व. मकर संक्रांतीशिवाय तिळगुळ पूर्णच होऊ शकत नाही. मात्र हा तिळगुळ कसा तयार केला जातो हे आपल्याला माहिती आहे का? चला तर मग आपण जाणून घेऊया. जे हे तिळगुळ बनवतात ते गणेशजी आज आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं हे तिळगुळ कसं बनवतात?
नमस्कार, गणेश प्रभाकर ढेंबे. तिळगुळ हे साखरेपासून केले जातात. साखरेचा पहिला आपण साखर टाकतो मशीनमध्ये. जो तीळ असतो तो पहिला तीळ भाजून घेतो, त्या तिळाला साखर कोटिंग करतो आणि मशीनमध्ये घट्ट साखरेच्या पाकाने आपण त्याला काटेरी तिळगुळ आपण तयार करतो.
किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
हा व्यवसाय आमच्या वडिलोपार्जित आहे. वडिलांनी आम्हाला शिकवलं, आम्ही त्यापुढे आम्ही हे काम करत राहिलो. गेली 50 वर्ष हा व्यवसाय आम्ही करतो आहे.
आणि लॉकडाऊनमध्ये किती फटका बसला आणि लॉकडाऊन नंतर आता कसं मार्केट आहे?
लॉकडाऊनमध्ये भयंकर फटका बसला. 3-3, 4-4 महिन्यांचा कारखाना बंद होता, वर्कशॉप. आणि आता परत लॉकडाऊनची चिन्ह होय म्हणून थोडं गिऱ्हाईक कमी पडलं होतं, पण आता थोडंसं लॉकडाऊन शिथिलता दिली आहे, त्याच्यामुळे आता परत व्यवसाय सुरू आहे.
आता नवीन तिळगुळाचे कुठले प्रकार आलेत का बाजारामध्ये?
तिळगुळमध्ये आपण जो रेग्युलर तिळाचा हलवा आहे, काटेरी खसखशीवरचा हलवा आहे, दागिनेवरचा हलवा आहे आणि रंगीबिरंगी हलवा आहे, हे करतो आपण. आणि ती वडीमध्ये आपण नवीन यंदा strawberry flavour, chocolate flavour, mango flavour, पिस्ता फ्लेवर हे 4 फ्लेवरचे वडे आम्ही मार्केटमध्ये आणले आहे.
आणि हे बनवायला किती वेळ लागतो म्हणजे साधारणतः?
तिळगुळ दिवसभरात 150 ते 200 किलो तयार होतो आणि याला कमीत कमी 6 ते 8 तास लागतात.
संपूर्ण पुण्यामध्ये तुमचे डिस्ट्रीब्यूट होतं की पुण्याच्या बाहेर पण होतं?
नाही, पुण्याच्या बाहेर पण जातो ना, खेडेपाड्यात सुद्धा माल जातो.
पुण्याच्या बाहेर पण.
जसं गिऱ्हाईक असं कस्टमर मागणी करत असं आम्ही माल सप्लाय करतो. धन्यवाद.
एकंदरीतच तिळगुळाला कोरोनानंतरही मागणी वाढू लागली आहे. Prashant Shrimandilkar, LetsUpp Marathi, Pune.